आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे आपल्या सगळ्यांसाठी एक धक्कादायक news होती, माननीय श्री अजित पवारजी यांचं जे काही अकाली दुःखद निधन झालं आहे ते सगळ्यांसाठी खूप शॉकिंग होतं. आणि असं ज्यावेळेस ही news वाचली, मी तर मोबाईलवर आधी पाहिली, फेसबुक ओपन केला आणि जस्ट ती news वाचली, तर असं आधी म्हणजे असं लक्षातच नाही आलं की नेमकं रिअल news आहे का कोणी फेक news टाकली आहे. कारण आता खूप जण असे फेक news टाकतात ना, तर त्याच्यामुळं मला आधी तसं वाटलं असेल. तर मी नंतर मग परत स्लाईड केलं तर अजून एक news पाहिली की जस्ट लगेच टी व्ही चालू केला news पाहण्यासाठी, तर न्यूजवर पण तेच होतं. तर इतकं शॉकिंग news, प्रत्येकासाठी शॉकिंग news होतं ते, कारण माननीय अजितदादासारखा नेता अजून पाहण्यातच नाही. पाहण्यात म्हणजे आपण रिअल म्हणतो, आपल्या कामाचा दादा होता, सगळ्यांचा लाडका दादा होता. आणि त्यांचं बोलायची शैली, अरे कसा आहेस तू. नंतर त्यांचे इतके व्हिडिओ पाहिले मी, इतके व्हिडिओ पाहिले, बापरे, एक कसा मोठा नेता असूनसुद्धा सगळ्यांशी बोलताना त्यांचं बोलण्याची शैली किती छान होती, सगळ्यांना उत्तर देण्याची पद्धत किती चांगली होती, सगळे जे काही प्रश्न त्यांना विचारायचे त्यांना उत्तर कसे देत होते, ते हसून देत होते. त्यांच्यावर टीका करणारे लोक पण खूप होते, पण प्रत्येकाला हसून उत्तर देत होते ते, असं कुणाला द्वेषाने नाही उत्तर दिलेलं. आणि टीका करणारे आता राजकारण म्हणलं की येतातच, आता ते सर्वसामान्यांवर पण टीका होती, तर ते तर राजा माणूस आणि त्यांचा स्वभाव, वेळेची किंमत, ते सकाळी सहापासून काम करत होते. हे तर आम्ही ऐकलेलं होतं की त्यांच्या एवढं ॲक्टिव्ह राजकारणात असल्यावर, राजकारणात ॲक्टिव्ह असताना ते सकाळी सहा वाजता कामाला सुरुवात करायचे. आता त्यांना काही कोणी बर्डन थोडीच टाकलं होतं की तुम्ही सहालाच उठा काम करा, त्यांना काय ते त्यांच्या मनाने काम करू शकत होते ना. पण सकाळी सहापासून इतक्या लोकांचे कामं करणं, स्वतःमध्ये प्रोटोकॉल पाळणं, स्वतःची वेळ पाळणं, म्हणजे वेळेचं बंधन इतकं इतकं पाळू शकतो कोणी, वेळेचं बंधन हे विश्वास बसण्यासारखं नाही आहे. आणि त्यांना तर काही इतकं वेळेचं बंधन पाळायची काही गरज पण नव्हती ना खरं जर म्हणलं तर. पण ते स्वतः किती शिस्तबद्ध होते आणि शिस्तबद्ध त्यांचं जे इथे पण म्हणजे बीडमध्ये आल्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी सगळं beed असं स्वच्छ व्हायचं, हे व्हायचं, त्यांना स्वच्छता खूप आवडायची. आणि त्यांचे जर आता व्हिडिओ काही काही पाहिले ना तर त्यांचं बोलण्याची शैलीच एकदम प्रत्येक पत्रकाराशी असं बोलणार, म्हणजे एक व्हिडिओ आपण कितीदा तरी पाहू शकतो. आणि असा राजकारणी माणूस जो आपल्यातलाच वाटतो की असं वाटलं वाटणार पण नाही की ते काही वेगळं व्यक्तिमत्व किंवा सर्वसामान्यांमध्ये एकदम मिसळणारे, सर्वसामान्य लोकांचं एकदम भावनिकतेने विचारपूस करणारे नेते होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं हा सांगायचा उद्देश म्हणजे आता इथे आमचं टेरेस आहे आणि तुम्हाला सांगते, हे बघा पोस्टर, इतकं मोठं पोस्टर आम्ही रोज सकाळी उठलं की इथं गच्चीवर पाहायचो. धन्यवाद बीडकर. आमदार विजयसिंह शिवाजीराव पंडित यांचं पोस्टर आहे आणि याच्यावर अजितदादांचा खूप मोठा फोटो आहे. आणि तो फोटो आता आम्ही इथे वरती आलो की म्हणजे कंटिन्यू आमच्या घरातून पण दिसतो, गॅलरीतून दिसतो, रोज फोटो आम्ही हा पाहतो. आत्ता हा फोटो पाहिल्यावर इतकं वाईट वाटतं, इतकं वाईट वाटतं ना, खूप वाईट वाटतं की प्रभावशाली व्यक्तिमत्व, पॉझिटिव्ह एनर्जी असणारं व्यक्तिमत्व, सर्वसामान्यांमध्ये मिक्स होणारं व्यक्तिमत्व, खेड्यापाड्यात पण एकदम सगळे त्यांचे चाहते चाहतेच सगळे. आता आपण म्हणतो ना विरोधक विरोधकसुद्धा चाहते असावेत, असा माणूस की ज्याचे विरोधकसुद्धा विरोधकांच्या सुद्धा डोळ्यात पाणी येणार असा माणूस. आणि ही खूप दुःखद घटना आहे आपल्या सगळ्यांसाठी. आम्हाला तर वाटलं होतं आता आपले beed एका वर्षात खूप चेंज होणार, आम्हाला तशी फुल गॅरंटी झाली होती, हो अजितदादा पवार म्हणजे आपले आता बीडचं तर कायापालटच होणार, म्हणजे असा प्रत्येकाला विश्वास होता, प्रत्येकाला, कारण त्यांची काम करण्याची शैली सगळ्यांना माहिती होती. आणि आता हे पोस्टर पाहिलं की वाईट वाटतंय दादा, तुम्ही खूपच लवकर एक्झिट घेतलीत, कारण अजून बरेचसे कामं हे असे होते की जे बाकी ठेवून गेलात आणि सगळ्यांच्या भावना दुखवून गेलात. ही वेळ तुमच्या जाण्याची नव्हती.